आजच्या ह्या झपाट्याने पुढे जाणाऱ्या जगात आपण विज्ञान आणि टेक्नॉलॉजीने कितीही पुढे गेलो ना, तरी निसर्गाची देवदत्त देणगी आणि मातीचा ओरिजिनल गंध याची जागा कोणीही घेऊ शकत नाही. संतांनीही आपल्या वाङ्मयात वृक्षवल्ली आम्हा सोयरे म्हणत निसर्गाशी नात्याची व्याप्ती अत्यंत सुंदर रीतीने मांडली आहे. अनुश्री फिल्म्सची रानभाज्या ही सिरीज याच निसर्ग परंपरेला, ग्रामीण चवीला आणि मातीतल्या या सौंदर्याला पडद्यावर मनापासून जगायचा केलेला एक प्रयत्न आहे. ही सिरीज पाहताना तुम्हाला स्क्रीनवर खरंच तेच दिसतं, ऑथेंटिक मातीचा गंध असलेलं गावाकडचं निसर्ग भरारी देणार. यात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या लक्ष्य मामाच्या मुलानं म्हणजेच अभिनय बेर्डेनं अत्यंत आत्मीयतेने, सहजतेने आणि उत्साहाने सादरीकरण दिलंय. त्याचा स्क्रीन प्रेझेन्स खऱ्या अर्थानं या मालिकेला आणखी जिवंत करतो. एकूणच कंटेंटच्या या गर्दीत रानभाज्यानं एक वेगळा, अभ्यासपूर्ण आणि मनाला भिडणारा मार्ग निवडला आहे. ही सिरीज सगळ्यांनी एकदा नक्की बघितली पाहिजे अशीच आहे. सध्या या सिरीजचे पाच एपिसोड रिलीज झालेले असून उर्वरित तीन एपिसोड दर शनिवारी अनुश्री फिल्म्सच्या युट्यूब चॅनलवर रिलीज होणार आहेत. जर तुम्हाला निसर्ग, ग्रामीण संस्कृती, अन्न संस्कृती यांचं सिनेमॅटिक रिप्रेझेंटेशन आवडत असेल तर रानभाज्या ही सिरीज अजिबात मिस करू नका.